जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय अठरा, मोक्ष संन्यास योग, श्लोक चौसष्टावा.
सर्वगुह्यतमं भूयः शृणु मे परमं वचः। इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणत आहेत, अर्जुना, तू मला खूप प्रिय आहेस, म्हणूनच तुझ्या फायद्यासाठी मी आता हा सर्वात परम सल्ला आणि सर्वात मोठे रहस्य प्रकट करत आहे. माझे लक्षपूर्वक ऐक. हे सांगून श्रीकृष्ण परमात्मा त्यांनी आतापर्यंत उपदेश केलेल्या श्रीमद भगवद्गीतेचे सार शिकवण्यास तयार होत आहेत. कारण परमात्म्याला अर्जुनासह आपण सर्वजण आवडतो. आपण सर्वजण सर्वोत्तम मानवी जन्मात आहोत आणि जर आपण हा मानवी जन्म वाया घालवला तर आपल्याला असा दुसरा मानवी जन्म मिळवण्यासाठी कितीतरी कोटी जन्म घ्यावे लागतील. परमात्मा ज्यांना माहीत आहे की जर आपण या जन्माचा सर्वोत्तम उपयोग केला तर आपण शाश्वत परमधाम प्राप्त करू शकतो, ते आपल्याला खूप काळजीपूर्वक समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. ते हे स्पष्ट करत आहेत की ते आपल्याला सर्वात फायदेशीर शिकवण देत आहेत, जे त्यांनी आतापर्यंत उपदेश केलेल्या संपूर्ण भगवद्गीता शिकवणींचे सार आहे. म्हणून श्रीकृष्ण परमात्म्यांच्या प्रयत्नांना ओळखून आणि त्यांचे कौतुक करून आणि श्रीकृष्ण परमात्मा आपल्या सर्वांना जे शिकवणार आहेत ते म्हणजे सर्व शास्त्रांचे सार, संपूर्ण गीतेचे सार आणि आपल्याला शाश्वत निवास प्रदान करून देणारे शिक्षण, ते लक्षपूर्वक ऐकण्यासाठी स्वतःला तयार करून आपण आपले सर्व कर्म श्रीमन नारायण यांच्या समाधानासाठी करूया. आपण श्रीमन नारायण यांची प्राप्ती हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवूया. केवळ श्रीमन नारायण यांचाच आश्रय घेऊया. आपण श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शब्दांची श्लोकाच्या रूपात पुन्हा जपण्याचा प्रयत्न करूया.
सर्वगुह्यतमं भूयः शृणु मे परमं वचः। इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व Bhagawad Gita ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद् Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस.
मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
सर्वगुह्यतमं भूयः शृणु मे परमं वचः। इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्। ॐ। सर्वगुह्यतमं भूयः शृणु मे परमं वचः। इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्।